क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. मी नेहमी म्हणत असतो की आपला जो काही संघर्ष आहे तो कोणा इतर दुसऱ्यासोबत नाही आहे. आपला जो काही संघर्ष आहे तो आपल्या समाजातील लोकांसोबत आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या समाजातील लोक आता पुरोगामी विचारांचे बनत चाललेले आहेत. ते तर स्वतः पुरोगामी विचारांचे बनतायत, परंतु त्यासोबत ते आपल्या महापुरुषांना पण घेऊन जात आहेत. आता प्रामाणिकपणे ते आपल्या महापुरुषांना वाचतायत की नाही वाचत पण मला माहीत नाही आहे, परंतु मी अनेकदा आता सोशल मीडियावरती बघतोय की कशा प्रकारे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना पुरोगामी विचारसरणीचं ठरवलं जाते. हो, मला हे मान्य आहे की साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे हे पुरोगामी विचारसरणीचे होते, परंतु मर्यादित परंतु मर्यादित कारण त्यांनी कधी कुठल्या धर्मावरती टीका केली नाही आहे किंवा कधी त्यांनी कुठल्या देवावरती टीका केली नाही आहे. अंधश्रद्धेला तर त्यांनी विरोध केलाच, परंतु कधी एखाद्याची भावना दुखतील अशा गोष्टी त्यांनी कधीच त्यांच्या लिखाणातून लिहिल्या गेल्या नाही. म्हणून तर अख्खं जग अण्णाभाऊंच्या साहित्याला मानतं, त्याच्यावरती प्रेम करतं. आणि दुसरा विषय असा आहे की आपले लहुजी बाबा, त्यांनाही आता अलीकडच्या काळात आपलीच लोकं पुरोगामी विचारांचं दाखवत आहेत. अनेकांनी मला प्रश्न केला की आता मग तुम्ही कसा प्रकारे त्यांचा इतिहास सांगणार? सांगणार, नक्की सांगणार. कुठे ना कुठे काय त्यांच्या बाबतीत मिळते नक्की शोधण्याचा प्रयत्न करणार. पण ज्यांनी कोणी त्यांच्यावरती काय लिहिलं आहे किंवा तुम्हाला दाखवत आहेत, नक्कीच त्याचा लेखक मी तपासणार, तो लेखक नेमका कोण आहे. कारण हल्ली काय झालं आहे माहिती आहे का, लेखकांनीच आपल्या महापुरुषांचा इतिहास पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने लिहिलेला आहे. त्यामुळं नेमका लेखक कोण होतात हे तपासणं खूप गरजेचं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता लहुजी बाबांना पण हिंदू धर्माविरोधी दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु मला एक त्यांना एक सांगायचं आहे की आता बघा, या देशात तुम्ही कुठेही जा, तुम्हाला कुठल्याही तालमीमध्ये पवनपुत्र हनुमान म्हणजेच मारुतीराया यांची मूर्ती तुम्हाला कुठल्याही तालमीत दिसेल आणि तशीच मूर्ती आपल्या लहुजी बाबांच्या तालमीत आहे. मग जर लहुजी बाबा हे हिंदू धर्माविरोधी होते, देवदेवतांना मानत नव्हते, तर पवनपुत्र हनुमान मारुतीराया यांची मूर्ती त्यांच्या तालमीत कशी? याचं फक्त उत्तर आपल्या समाजातील पुरोगामी विचारांच्या लोकांनी द्यावं. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ.